राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर यांचा 292वा जयंती सोहळा 2017 बुधवार दिनांक 31 मे 2017 रोजी दुपारी 2 वाजता प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत, तसेच राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब, जिल्हाध्यक्ष शरदराव बाचकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष युनुसभाई जमादा, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती विजय गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र राशीनकर, युवक जिल्हा अध्यक्ष संभाजी लोंढे, युवक जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण फोकरे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष सुनील पुणेकर, जिल्हा सचिव डॉक्टर सुनील चिंधे, राहुरी तालुका अध्यक्ष नानासाहेब जुंधारे, नेवासा तालुका अध्यक्ष मुक्ताजी चोपडे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष दत्तात्रय कचरे, अकोले तालुका अध्यक्ष अनिल सोनवणे, राहता तालुका अध्यक्ष नानासाहेब काटकर, संगमनेर तालुका अध्यक्ष भाऊसाहेब मदने, कोपरगाव तालुका अध्यक्ष सुनील कोळपे, तसेच महिला आघाडी आणि सर्व आघाड्या राष्ट्रीय समाज पक्ष. ठिकाण यशवंतराव चव्हाण सेंटर, जनरल जगन्नाथ भोसले मार्ग, नरिमन पॉइंट, मुंबई, मंत्रालयासमोर, सचिवालया शेजारी.
राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर यांची 292वी जयंती सोहळा 2017 रोजी राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित यशवंतराव चव्हाण सेंटर, जनरल जगन्नाथ भोसले मार्ग, नरिमन पॉईंट, मुंबई, मंत्रालय समोर 31 मे 2017 रोजी आयोजन केलेले असून राष्ट्रीय समाज पक्षाच्या अहमदनगर जिल्हा अध्यक्ष या नात्याने अतिशय तालुक्यात, जिल्ह्यात उदंड असा प्रतिसाद बैठकानिमित्त मिळत आहे आणि जास्तीत जास्त लोकसंख्या घेऊन आम्ही राजमाता अहिल्याबाई होळकर यांची मुंबई येथे होणारी जयंती जास्तीत जास्त लोकसंख्येने कार्यकर्ते अतिशय उत्साहात असून मोठ्या प्रमाणात 10 ते 15 हजार जणांचा फौजफाटा आम्ही घेऊन जाण्याचे ठरवले आहे. तरी या नगर जिल्ह्याच्या सर्व बहुजन समाजाला मी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नात्याने एक आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावे आणि 31 मे होणाऱ्या 2017 रोजी होणाऱ्या या जयंतीस अतिशय आपणही राज्य पशुसंवर्धन मंत्री माननीय जानकर साहेबांचे आपण उपस्थित राहून त्यांचे हात बळकट करण्यात यावे असे या निमित्ताने आपल्या सर्वांना आवाहन करीत आहे.